नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत बदलापूरमधलं फिश मार्केट आणि त्याचबरोबर चिंबोरी मार्केट, कारण सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये विविध प्रकारचे चिंबोऱ्या, त्याच्यानंतर खेकडे, मुठे विकायला येत आहेत आणि त्याचबरोबर गावठी भाज्या, ज्यांना आपण रानभाजी किंवा रानमेवा असं म्हणतो, त्यानंतर मासे मळ्याचे, असं बरंचसं काही या मार्केटमध्ये तुम्हाला विकताना पाहायला मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते गावठी कोंबडे आपल्याला इथे पाहायला मिळतात. ते सुद्धा वेगवेगळ्या रेटने इथे विकायला असतात. आणि मार्केटमध्ये जे चिंबोरे किंवा मुठे आलेले आहेत, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला ते तिथे तोडूनसुद्धा देतात, पण शक्यतो कोणी तोडत नाही तिथे, घरीच घेऊन येतात. पण ज्याला घरी शक्य नाही आहे ते तिथूनच तोडूनसुद्धा घेतात. चारशेला चार. गेल्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या रेटमध्ये आपल्याला फरक पाहायला मिळतोय. तर गेल्या वर्षी रेट फार कमी होता आणि ह्या वर्षी मात्र जवळपास आपल्याला एक चिंबोरी शंभर रुपयाला पडते ह्याप्रमाणे त्या विकत होत्या.
पिशवी नाही ना अजून पिशवी आणायची.
अरे मासे ठेवायला तरी असेल ना, तुला पानं बिणं काहीतरी ठेवायला पाहिजे ना मावशी.
तुम्ही मासे घ्यायला गेलात, चिंबोरी घ्यायला गेलीत तर स्वतःची पिशवी पाठी घेऊन जायची आहे सोबत. ते लोक तिथे काही आपल्याला देत नाहीत. आणि बघा बरं, असे एकत्र बांधलेले आपल्याला सहा ते सात चिंबोऱ्यांचा संच किंवा मग वेगवेगळ्यासुद्धा विकत मिळत होत्या. आता चिंबोरी घेताना ती कशी घ्यायची, तर शक्यतो बांधलेले असतात ते घेऊ नयेत, कारण आम्ही घेऊन बघितलं तर ते काय करतात, मध्ये छोट्या ठेवून देतात चिंबोऱ्या आणि वरून त्या मोठ्या लावतात. म्हणून अशा सुट्ट्या चिंबोऱ्या दिसल्या तर त्याच विकत घ्यायच्या, म्हणजे आपण फसवलं जात नाही.
चारशेला घ्यायचं बघा, करा कमी. हा नाही, आज भावच जास्त आहे.
भाव जास्त नाही, चिंबोरे मोठाले आहेत.
कुठं
हा, दोन मोठे आहेत, बाकी तर बारीकच आहे ना.
बारीकच आहेत.
हा?
कंच बोला.
तुम्हाला का काढून दे बरं.
तीनशे. हा, काढून घ्यायला घरी नाही ना, काही नाही करणार. थोडा गरम पाणी करा आणि असं वाचा थोडं करा. घरी इथं काही नाही, पाणी जात.
आम्ही थोडंसं बार्गेनिंग केल्यानंतर आम्हाला पाचशे रुपयाच्या सहा चिंबोऱ्या मिळालेल्या होत्या. तर त्या घेतलेल्या आहेत आणि आम्ही घरी आलो. तिने सांगितलं तुम्हाला तोडता येत नसेल तर त्यांना तुम्ही गरम पाणी करून थोडंसं त्यात ठेवलं तर त्यांना हालचाल करता येत नाहीत आणि आपण त्यांना व्यवस्थित त्यांचे फांगडे तोडू शकतो. चला तर मग पुढे बघूयात किती मोठं मार्केट आहे. आणि हे पहा असे मासे जे असतात ना छोटे छोटे, ते मात्र वाट्यावर विकायला त्यांनी ठेवलेले असतात. आणि चिंबोऱ्या ज्या आहेत आपल्याला त्या बऱ्याचशा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. काय हो, कसे दिल्या?
ये सहाशे रुपये नाही मोठे आहेत. नाही ना, सहा आहेत ताई, सगळे मोठे आहेत.
सहाशेच्या किती?
साडेपाचशेला देईन.
माशांच्याही बऱ्याच प्रजाती होत्या इथे विकायला. छोटे मोठे सर्व प्रकारचे मासे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते शिंपले. तर शिंपले हे कुठलेही ऑपरेशन झालं किंवा एखादी जखम वगैरे झाली तर ते खाल्ले जातात, त्याच्याने जखम लवकर भरून निघते. तर खूप छान असतात खायलाही, ते छान लागतात. त्याच्यानंतर इथे मळ्याचे मासे फार मोठ्या प्रमाणात विकायला होते, म्हणजे जे नदीवर आणि तलावामध्ये पकडले जातात ते सुद्धा खायला अतिशय टेस्टी लागतात. कुठल्याही वाटणाची त्यांना गरज नसते. तुम्ही नुसतं लसणावर फोडणी बनवली त्यांची तरी ते खूप सुरेख लागतात खायला. आणि पुढे जसजसं जाऊ तसं तसं फक्त आणि फक्त चिंबोऱ्याच होत्या सगळीकडे, म्हणजे अगदी खूप जास्त प्रमाणामध्ये चिंबोऱ्या बाजारात आलेल्या आहेत मार्केटला. त्यामुळे नक्कीच म बदलापूरच्या मार्केटमध्ये जा आणि चिंबोऱ्यांचा आस्वाद घ्या. म्हणजे चिंबोऱ्या विकत घ्या आणि घरी येऊन शिजवा. आस्वाद घ्या म्हणजे तिथे काही चिंबोरी शिजवलेली तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि मासेसुद्धा खरेदी करा. त्याच्यानंतर मग इथे मी तुम्हाला दाखवते त्या म्हणजे खाडीची चिंबोरी. तर खाडीमधल्या चिंबोऱ्यासुद्धा इथे विकायला होत्या, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या मात्र नेहमी विकत मिळत असतात, पण ज्या आपल्या नदीवर पकडलेल्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या मात्र फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला उपलब्ध होतात, त्यामुळे त्या नक्कीच खाव्यात. पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे फिश मार्केट. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर आता आपण फिश मार्केट बघूयात. आतूनही आणि बाहेरूनही दाखवणार आहे मी तुम्हाला, पण हे काही बाहेर रस्त्यावर सुद्धा फिशचे अशा प्रकारची दुकानं आहेत लागलेली आणि खूप जास्त क्वांटिटीत आपल्याला फिश इथे बघायला मिळते. खूप वेगवेगळ्या जातींची फिश असते, तुम्हाला हवी ती तुम्ही इथे खरेदी करू शकता. बरं, फिश मार्केटबरोबरच इथे तुम्हाला चिकनही मिळतं आणि फिश मार्केटच्या वर मटणाचीही दुकानं आहेत. म्हणजे नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार घ्यायचा असेल तर बस एकदा ह्या मार्केटमध्ये तुम्ही या, तुम्हाला हवं ते तिथे उपलब्ध आहे आणि म्हणजे एकाच जागेवर तुम्ही सर्वांची खरेदी करू शकता. तुम्हाला जास्त फिरण्याची कुठेही गरज भासणार नाही. चला तर मग बघूयात आपण फिश मार्केट संपूर्ण. Thank you. अच्छा, तुझ्याकडून बरं. हो, Bhargav Disha moms world. मच्छी मार्केटमध्ये शूटिंग करत असताना मला एक छानसा अनुभव आला तिथे. तर बघा, अशा प्रकारे काही दुकानवाल्यांनी स्वतःहून मला बोलवलं आणि छानपैकी फोटोसाठी पोज दिलेले आहेत आणि म्हणे ताई आम्हाला पण घ्या ना तुमच्या शूटिंगमध्ये. तर खूप छान आहेत सर्वजण तिथे विकणारे, मच्छी विकणारे, आणि मच्छी तर अप्रतिम होती. फ्रेश मच्छी तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तर आवर्जून जा बदलापूरच्या मच्छी मार्केटमध्ये आणि नक्की मच्छी खरेदी करा. आता बदलापूरचं हे मच्छी मार्केट आहे कुठे? तर बदलापूर ईस्ट अगदी स्टेशनच्या बाजूलाच हे मार्केट आहे. कुठेही जास्त लांब फिरायची गरज नाहीये. तुम्हाला फ्रेश मच्छी हवी असेल तर नक्की या मच्छी मार्केटला एकदा तरी भेट द्या. चला तर मग आता थांबते इथेच, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.